अंकलिपी प्रकाशन सोहळा. लेखिका सौ Rohini Gaikwad, जीप प्राथमिक शाळा चोरझिरा, शिक्षण विभाग, पंचायत समिती बागलाण. अंकलिपीचे उद्घाटन माननीय श्री पुष्पावती पाटील मॅडम, सहाय्यक शिक्षण उपसंचालक, नाशिक यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी माननीय सौ सरोज चंद्रात्रे मॅडम, ॲडव्होकेट सटाणा व माननीय घोंगडे साहेब, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती बागलाण हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री नंदकिशोर आयरे सर यांनी केले.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
ही अंकलिपी कशी उपयुक्त आहे याबद्दल सौ गायकवाड मॅडम यांनी माहिती दिली. सौ गायकवाड मॅडम यांनी तालुक्यातील सर्व शाळांना या अंकलिपीचे वाटप मोफत केले.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की, भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की, भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में.
सर कुठे?